सटाणा नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे आणि थेट नगराध्यक्ष पदासाठी हर्षदा राहुल पाटील या उमेदवारी करतायत शिवसेनेकडून. आपण हर्षदा वहिनींना जाऊन विचारूयात की वहिनी, आपण जनतेमध्ये जात आहेत, नक्की जनतेचे काय प्रश्न आहेत आणि लोकांमध्ये गेल्यानंतर असे कोणते विकास कामं राहिलेले होते की ते आपण पूर्ण करणार आहेत. वहिनी, नमस्कार. गेल्या 4 ते 5 दिवसांपासून आपण प्रत्येक विभागामध्ये फिरत आहेत. नक्की जनतेचे काय प्रश्न आहेत आणि तुम्ही जनतेला काय आश्वासन देत आहात?
प्रथमतः नमस्कार सर्वांना. मी सौ हर्षदा राहुल बाबा पाटील आहे. ही येणारी जी सार्वत्रिक निवडणूक आहे त्यात मी शिवसेना पक्षाकडून थेट नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी करीत आहे. आणि यात मी जेव्हा पूर्ण प्रभागांमध्ये फिरली तेव्हा मला प्रभागांमध्ये एक माझ्या माता भगिनींसाठी जो अमूल्य आणि सोन्या नाण्यापेक्षाही जो महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे पाणी. आणि जे पाणी सटाणा शहरामध्ये तत्कालीन काळात जी पुण्यात पाणी पुरवठा योजना जी कागदपत्र पूर्ण झालेली आहे पण ती अद्यापही माझ्या माता भगिनींच्या नळांपर्यंत पोहोचलेली नाही. हे मी जेव्हा घराघरात गेली तेव्हा मला ते दिसत होतं. आणि हे जे पाणी पावसाळ्याच्या दरम्यान जे अळीयुक्त पाणी, गढूळ पाणीचा जो पाणी पुरवठा केला जात होता त्यात बरेचसे रोगराई आणि लहान मुलांचा आणि ज्येष्ठांचं आरोग्य धोक्यात येत होतं. आणि ते जेव्हा मी बघितलं की त्यामुळे बरेचसे प्रश्न प्रलंबित होत होते. म्हणजे पाणी हाच एक महत्त्वाचा मुद्दा महिलांसाठी आहे. दुसरा म्हणजे त्या पाण्याचा निचरा म्हणजे भुयारी गटर. आणि जे आमचं जुनं गाव आहे जे सटाणा शहरात, त्यात बऱ्याचशा भागात गटारींची व्यवस्थित सोय नाहीये. त्या सांडपाण्यामुळे बऱ्याचशा रोगराई पसरत आहेत. तो एक प्रश्न झाला. प्रथम
काय तुमचा जाहीरनामा अजून यायचा बाकी आहे, त्यामध्ये काय काय असणार आहे विशेष करून सटाणा नगरवासियांसाठी?
प्रथमतः जो घरपट्टीचा विषय आहे त्याच्यावर आम्ही सखोल अभ्यास करून निवडणूक झाल्यानंतर एक बैठकीत त्याचा विषय मांडून आणि तो पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करू. परत जनतेचे बरेचसे प्रश्न आहेत, मोकाट जनावरे, भूखंड, जे मोकळी भूखंड आहेत म्हणजे ज्येष्ठांसाठी बसण्यासाठी आणि लहान मुलांसाठी जे खेळण्यासाठी उद्यानं आहेत ते डेव्हलप करण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि जी आरम नदी आहे आपली, तिच्या बाजूला जो घनकचरा पडलेला आहे म्हणजे ती प्रदूषणमुक्त नदी आपल्याला करायची आहे. आणि एक महत्त्वाचा प्रश्न आपला जो प्रलंबित आहे इतक्या इतर काळांपासून, घंटागाडी जो कचरा आपला जिथे पडतो तर त्याचं व्यवस्थित रिसायकलिंग नाही होत आहे, म्हणजे ज्याच्यापासून अनेक अजून रोग उत्पन्न होत आहे, त्यासाठी पण मी उपाययोजना
ताई, सर्वात महत्त्वाचा प्रश्न सटाण्यामध्ये आल्यानंतर रहदारीचा प्रश्न खूप मोठा आहे. शादा प्रकाश रस्त्यावर नेहमी आपल्याला वाहनांची वर्दळ दिसते आणि खूप मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होते.
यासाठी काही तुमच्याकडे उपाययोजना आहेत का?
हो, नक्कीच. त्या वाहतुकीमुळे बरेचसे ऍक्सिडेंटही झालेले आहेत. बऱ्याचशा घरांमधले महत्वाचे व्यक्तीही तिथून म्हणजे कोणाचं मरण, चिमुकली असेल, कोणाचे ज्येष्ठ नागरिक असतील, तर कोणाचा ऍक्सिडेंट झाला असेल, कोणाचा हातपाय मुडला असेल किंवा कोणाला प्राण गमवावे लागले असतील, याच्यासाठी आपण एक मार्ग शोधू शकतो. तो म्हणजे आपल्याला बाह्य लिंक रोड करता येईल. तिकडनं विंचूर प्रकाशा मार्गाकडनं जो येणारा रस्ता आहे तिथून आपण एक लिंक रोडची सुविधा करणार आहोत. हे माझे धोरणं आखलेले गेले आहेत. महिला भगिनी आहेत, जी घटना आता काल परवाकडे मालेगाव तालुक्यात घडली, ज्या एका चिमुरडीवर अत्याचार झाला, की म्हणजे माझी महिला सक्षम कधी होईल, सबल कधी होईल, या गोष्टीवर मी म्हणजे पूर्णपणे एक सबलता सक्षमीकरता महिलांसाठी आखण्याचा उपक्रम करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच अतिशय बोलक्या अशा प्रतिक्रिया होत्या. काल परवा डोंगराळे येथे एका चिमुरडीवर अत्याचार करून तिचा निर्घृण असा खून करण्यात आला आणि त्याच्याबद्दल देखील त्यांनी संवेदना व्यक्त केली आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये कोण विजयी होईल हे बघण्याची वेळ असेल, परंतु अतिशय प्रामाणिकपणे जनतेची सेवा करणार असा निर्धार यावेळी हर्षदा राहुल पाटील यांनी व्यक्त केला आहे.